गेले काही दिवसापासून न्याय मागणीच्यासाठी तुम्हाला संघर्ष करायची आज आलेली शासकीय कर्मचारी युमशासकीय कर्मचारी हे महाराष्ट्राच्या फसा झाल्याचे अत्यंत महत्वाचे घटक आहेत त्यांना सन्मान देण्याची भूमिका ही राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे आणि ती घेतली नंतर समाजाची सेवेची जवळ झाली आहे पण शिक्षकांच्या बांधवातून ज्ञान देण्याची असेल さあ、さはさあ、さあ、さあ、はの選者からさあ、さ接さあ、にあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さ आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हाकांची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळी राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये असे शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जर असतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही सेंज झाली साली आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे एक ऐशी एक्क्याऐंशी च्या साली असलोसा राहिली शिक्षकांनी शिक्षकता राहिली महाराष्ट्रात एक आंदोलन केलं वेळे आंदोलन चाललं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की, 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 की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं अशी मागणी काही मान्य झालेली नाही

आज त्याच राज्याने मला समजत नाही की सफा अनुदान ही काय मानलेलं तुम्ही वेतन द्यायचं कशाची किंमत द्यायची सफा सर्फानी आणि ती सफांनी द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याच्या असं तो कागद कशाच्या फिरतीत टाकल्यासारखी म्हणून राजाची जबाबदारी जे द्यायचं आणि देणं गरजेचं योग्य हे फटक्याच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता साथा येणार नाही ना आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष कसा आहे राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक नैनिशिंग घडवणारा घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इसो असतो आणि ती वेळ त्याच्यात येते हे महाराष्ट्राला सोडवणार साथा नाही आम्हाला राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला विहीम साऊबांच्याकडनं समजलं की सर राज्याचे माणसे येत आहेत मला असं वाटतं की मनसे येत आहेत ठीक आहे प्रश्न सुरू असतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की वाटीत कुणाच्या व्यवस्थित कुणाशी काही सकार असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची वाहन असल्याची फेरी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी यांनी अंतकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरात लवकर म्हणजे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अर्ज काढली ती फोकर अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वरारसे कोटी लागतील मला अकरा नक्की माहिती आहे असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या त्याचा इतिहास घडवा हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळे त्यांना या उद्द्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाची आग्रही गुणका मी आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी घेतली जाईल वेळेला तुमच्याकडे याचा निर्णय झाला मला सूचना सूचनांटे माझ्याकडे आलेचे आता काय करलं ते सांगितलं किंवा माझा फाळे तालुका माझा मतदारसंघ फाळण्याचं वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक आज उन्हा विधानाचा पावसाचा विचार न करता संघर्षाला वर्ष असते तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे मी नवीन जाणार आहे हे सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदा लावून मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका त्यांनी केली त्यांच्या मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद कर कर ही करून आज काही आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला अर्थ कर्चा जावं लागतं सामान्य भर जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही या एक दिवसाच्या आज हे करावं 私たちは、っているのは、私たちのサクラカす。たちは、私たちは、私たちは、私たは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、a たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちさ私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी चर्तूर आणायची असते आणि तुम्हाला कशी द्यायची असते हे मला तुम्ही शिकवायची गरज नाही हे फायदाच पडेल यासाठी आमचा आग्रह राहील एवढं सांगतो आणि आपल्याला लागेल धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतीही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात जाऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितना घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद आम्ही निर्णय साहेब किती तिथं कितीही संकट येऊ देत परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमचा बांधव शिक्षक बंधू भगिनी जागचा हलणार नाही कितीही संकट येऊ देत आपण आला आणि इथं रात्री साहेब रात्री, रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाही दोन वाजता झोपले नाही परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असतं ते दादानी शिकवलं आहे आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोली पासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद था